जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज 10वीचा पेपरसुद्धा होता आणि म्हणून लवकर घरी आलो मी. सकाळी 7ला गेलो आणि 10लाच माघारी आलो शाळेतनं. आणि ज्वारी झाकाय चाललो आहे आम्ही. सॉरी, मिस्टेक झाली, चुकून उघडाय चाललो या, चुकून झाकाय म्हणलो. आणि माझ्याबरोबर दिदी आहे आणि आबांचा फोन कट व्हायना म्हणून दिदी चालली तिकडे. बघाय काय झालं, आबा पळत पळत आलं. तर चाललोय आता आम्ही. हे लिप्याला नवीन बेल्ट आणलाय बाबांनी आणि आबांचा फोन पण कट केलाय दिदीने. दिदी, टॉवेल घे तोंडावर. दिदी, टॉवेल घे तोंडावर.
वाशा.
आणि दीदी पण आहे माझ्यावर. आणि इकडे यांची गाय वराडती. आम्ही इथं झाकाय चाललोय, तिकडं गाय वराडती, इथं म्हस आहे माझ्यावर आणि आम्ही चाललोय. आणि आता दीदी, मी म्हशीला चराय आणलं इथं.
मी शांत बस म्हणलं.
हे बघा, ही झाडच खायला का व्हायच.
लय मार खाणार.
आता उघडतो ज्वारी आपली, मग अख्खी उघडून झाल्यावर भेटू. पसरवायची सुद्धा आहे.
काम सांडली इथं.
उघडलंय दीदी, पोतं हे ठेवते खाली, जिथं फाटलाय तळ तिथं, नाही तर सांडती या. आणि कसली थंड वाटतंय ज्वारीत. स्वर्ग स्वर्ग.
खायचंय ते आपल्याला.
सॉरी गायस. मित्रांनो, दीदी कुशीत हात घाले ना म्हणून मी आपल्याला हे पसरा राहू बस. हे बघा, हात कसं झाले तर काळं झाले तर. आणि पसरली सगळी ज्वारी नीट. पण आता बागेत जाणार होतो पण नाही जाणार. मी नाश्ता पण नाही केला म्हणून आता घरी चाललोय डायरेक्ट आम्ही. मित्रांनो, आता आम्ही शाळेत चाललोय.
म्हणून तर तू गंड राहिलीस.
हे बघा, ही बॅच ओल्ड मेमरीज, जुनी कपडे घावले तुम्हाला दाखवतो. उशी फाटली त्याच्यातनं निघले. निलमी एवढी मोठी झाली नाही, शाळेत छोटी कपडे, पॅन्टी तर केवढूशा झाल्या त्या या. सगळी छुटकी छुटकी. माझी पॅन्ट तर तुम्हाला विश्वास नाही बसणार किती. माझी पॅन्ट,
असं लय मोठा झालाय जणू. वासा मी झोपली.
माझी पॅन्ट बघा. आणि कपड्यांवर कपडे निघत चालले ती.
ती बी तुझीच आहे, घे. बघ.
आणि पॅन्ट ही माझी.
बंद कर.
लय माघार येते ज्वारी झाकायला नेलं म्हणून मी, कारण की हालर येणार आहे तिथं गाळायला
परसा लय मार खाशील तुम्ही vlog बघितलं तर.
म्हणून आम्हाला झाकाय जायचंय डबल. बघा आमचं कष्ट कशी वाया घालवतात.
साक्षीला बोलवायचं.
नाही माघार येताना जा.
हा, वाकडं वाकडं कुठं चालतंयस?
चाललोय.
बंद कर की जरा वेळ.
फिर से घर पे आ चुके हैं क्योंकि वहाँ पे ताड़पदरी नहीं है. तर बघा चालू आहे. आलोय घराच्या बाहेर, तळवट घेऊन चालू आहे फॅक्टरीला आता. अच्छा, ट्रक इकडून कुठनं थांबा, दिसं ना.
हे बघा, पोस्ट ट्रक फिरायला लागला आमच्या. सायकल आण, सायकल आण की इकडे. मी तळवट लागू लागतोय की आता. आमच्या इथं आता ट्रॅफिक झालंय. तर बघा तिकडं ट्रक, इकडं ट्रक, तिथं कार बीर आहेत लाल. त्या ट्रकामुळे दिसत नाही. त्या पुढनं दोन ट्रक लागल्या तर नका आम्ही. अरे अरे, नाही पडत इकडं व्हिडिओ नाही.
पडणारच बरं. अरे व्हिडिओ बंद कर की.
चला चल,
बाबो.
चाललोय आता आम्ही. इकडूनच जाते त्या, कारण की त्यांना रस्ता आता मी दाखवलाय. इकडूनच जाते ते सगळ्या गाड्या बिड्या. खट्टमध्ये झाकलंय आता, कारण की ढीग दिसतात ना वाईंचं त्यांना गाळायचंय म्हणून नाही का नाही आम्हाला झाकावं लागलं त्यांच्यामुळं.
तसं म्हणतात का बरं, माकडं.
धर आता बंद कर व्हिडिओ. सायकल
नो, चालले आता आम्ही घरी.
बाय
परसा गेला नाल्यात.
म्हणून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मोठे मोठे ट्रक सुद्धा आहेत ना, ते सगळे इकडूनच चालले. तर नक्की कळ ना तिकडे रस्त्याकडे काय चाललंय. आणि तिकडून कोणतरी फिंगी बाबा चालले ती माळानं. फिंगी बाबा माहिती आहे त्यांना, माहिती आहे रस्ता. ते तिकडून गेले. मोठ्या गाड्यांना इकडून जावं लागतं. लय मोठं मोठं ट्रक जातात. स्वप्न सुंदर. मध्ये आता कलिंगड बिलिंगड खाल्ले आणि आता दुपारच्या वाजले त्या, काय माहित किती वाजले. मला वडा आहे ना खाली फोनचा. व्हिडिओ बंद करतो. मित्रांनो, आता मी चाललोय बाबांना डबा द्यायला पाटलाच्या मळ्यात. बाबा तिकडे म्हशी चारायला गेले. मी पाटलाच्या मळ्यात, तुम्हाला पण यायचं ना मग चला. आता सफरला सुरुवात करतोय. डायरेक्ट पाटलाच्या मळ्यात गेल्यावरच भेटतो. उन्ही आहे आणि रस्ता चांगला झाला, ती गाड्या पण असतात फास्ट. व्हिडिओ नाही बनवत रस्त्याला. चाललोय आता पुढं आर आलो पुढं रस्त्यात काम सुरू. दहावीचा पण पेपर सुटला नुसती, त्यांच्यामुळे सुट्ट्या भेटतात आम्हाला. पुढं बघ आहे. दाखवलं. चाललंय आता. बकरं आहे त्यामध्ये आणि पुढं गाड्या आहेत त्या रोड बनवायच्या भरपूर. मी आता फोन खिशातच घालतो. मित्रांनो, मी खरं रानात आलोय. बाबा कुठं काय दिसत नाही तर म्हशी पण दिसत नाही. तर बाबांना हाक मारली पाहिजे. एकदा हाक मारली, दोनदा, पण बाबा काय दिसत नाहीत कुठं.
इथं आले ते सगळे जेवायला. बाबांना मी बोलवत होतो, बाबा बघा कुठे इथं, तिकडे इथं बाबा आले तर आता तिकडे गेलेलो पाण्याला घेऊन, पिशवी आणली बाबांची. चाललोय आता माघारी. बाबा आलं, त्यांच्याकडे दिलं डबा बाटली. मी जेवलो नाही म्हणून मला पण जेवायचं. मी उठली वाऱ्यानं, लय स्पीडने चालवत होतो. ती निघले, घातली आता टोपी, डायरेक्ट घरी जाऊनच भेट. बघा डांबरशी पडलेले, सगळी दगडी उडते ती, पाय पाय पण चिटकतोय. आणि बघा आवाज ऐका आता येतोय का दगडांचा आवाज? त्याच्यामुळेच चाललोय आता. पप्पाला आवडत नाही गोळा, पप्पा याच्या खाल्ला पाहिजे, इकडच्या इकडे खाणार जाणार. ते थांबल्यात रानात गेलो तेव्हा गरम झालं, गार व्हाय नको म्हणून आलो गोळा घ्यायला. आलो आता इथं गोळा घ्यायला, तर खातो डायरेक्ट, मगच भेटू. घेतलाय आता खतरनाकमध्ये, आता डायरेक्ट खाऊन भेटू. मम्मी ह्यांना सरांना ह्यांना पण सगळ्यांना दिलं गोळं, हे माझा पण आता खाल्ला. सुट्टी चालू आहे, सर आत गोळं खात्यात, मम्मी हे आहे. ते शांब्या खातोय मी, इथे सगळे खाते ते.
गोळा खातानाच घ्यायला पाहिजे होतं.
गोळाच खात होती सगळे.
नको तो खर्च कट परत. आणि ह्या कशा आता ह्या सगळ्या लक्ष्मी मॅडम म्हणा, ह्या रुद्राची मम्मी, ह्या सासरवाशी नाही त्या.
निवांत ग्लास झाला तर चले शांब्या. या पोरांना तर निबाराच खेळायला भेटले. चाललोय आता घरी. पप्पा आले, त्याला वासला लागले, लगेच आले. करीन अजून मासं इथं चार, आणि आता आम्ही खायला घेतल्या तो, आणि एकदम क्रिस्पी. मी वाया नाही घालवणार माझं तोडून तुम्हाला दाखवायसाठी. आणि हे बघा वास लागला म्हणून गेलं तर बघा गाडी तिकडून गेली, दिसते का तर बघा. पण मला ह्याच्यावर बेडशीट टाकायचं काम लागले आणि कॅरेटला उभ्या केल्यामुळं दोन्ही साईडनं नाही बेडशीट टाका येणार, मग मी एकाच साईडनं बेडशीट टाकतो. चारच थैले माझी सायकल आहे मध्ये, एक बेडशीट लागते का दोन काय माहिती. टाकलं आता खट्टमध्ये. आता ह्यो किल्ला बांधणार आहे मी. काय आता हावळाच मला आणायचा वाटतंय, भाजू वाटलंय. उद्या शनिवार सकाळची शाळा, उद्या हावळा पण नसतो भाजायचा का ती मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो, म्हणून उद्याचा ब्लॉगसुद्धा तुम्ही बघा. थांबवायचं लगेच आलो, दिल्ली फोन मागते धंदा म्हणल्यावर प्रॉफिट लॉस व्हायचं, नाहीतर समाजचा लिखायचं चालू आहे, टाकून द्यायला चालू आहे, घाण झाले. आणि येतानाच हावळा पण आणू, आधी टाकून देतो मग हावळा आणायचा. आलो आता रानात, ते पिशव्यांचं लावलं पद्धतशीर. तू म्हणचाल हे असलं बाजरी का लावली मध्ये, हे पक्ष्यांसाठी लावली आहे, म्हणजे कसं पक्ष्यांना पण खायला भेटत राहतं म्हणून लावली आहे. आणि इकडं वर लावली आपली मका, इथं खाली मध्ये आधी टाकायची म्हणजे भेटतं त्यांना खायला. आणि बघा सायकलचं मडगाड हे तुटले म्हणून दाखवलं.
ओके, तुम्ही कमेंट करून सांगा मग आपण नवीन सायकल घ्यायची का? या सायकलला 3 इयर्स ओल्ड, 3 वर्ष झाली. आलोय आपला भुईमुगसुद्धा आहे कट्टमध्ये, भुईमुग गहूसुद्धा आहे आणि हरभराच घ्यायचं आहे आपल्याला. भुईमुग आधी गवतामुळे दिसत नव्हतं, पण आता बघा घट्ट दिसतोय. इकडून अजून जिबडी असली चालू आहेत. तुम्ही सांगा तुमच्या इकडे चालू आहेत का असली जिबडी? घेतला आता हावळा आणि आता घरी जातोय. आपलीच वावर आहे ती. हो हो, व्हिडिओ बंद. शिवमदा आहे तिकडं पाणी पाजतोय गुरांना, तर बघा टाकूय दिसेना कॅमेऱ्यात. मी घेतला हावळा, आलोय आता घरी. वाचतो पटक्यात आणि खाऊन टाकलं शिर्डी. कांदा काटणी चालू आहे इकडे. माय कोंबड्यांना खायला टाकतात. ओ हो, माझी सायकल लयच वाजते र, मडगाड काढून टाकतो. भूक लय लागली, कळना हावळा खाऊ का कलिंगड खाऊ. आता भाजतो हावळा, सगळं पण दिसतंय पण ती ज्वारी आहे. आणि आता कलिंगड मी चिरायचा निर्णय घेतलाय. कलिंगड चिरतो हूँ मैं. हे हे हाय चाक, हे हाय कीट है. हे जल्दी बोल. हे ओहो, चिरतो कलिंगड मी. आता मी चाललोय सायकल येऊन दळण दळायचंय.
कुठलं धरलंस?
सुटलं.
हा गावाकडे करतो.
हावळा ठेवलाय गाडी आता.
दे गं. तुला येताना आणा येतो.
चाललोय आता मी. मी कसं धरलंय तुम्हाला काय माहित काय दिसतंय. बांधते ती आणि मग मी सायकल येऊ घेणार आणि जाणार. आणि आपण महादेवाच्या मंदिरात सुद्धा जाणार आहोत, म्हणून ब्लॉग पुढं बघत राहावा. म्हणजे तुम्ही म्हणचाल तिकडं वर नाही तर खालच्या मंदिरावर जाणार आहे आता दळण घेऊन. आणि मी आता डायरेक्ट गावात गेल्यावर सुरुवात करतो. पैसे पण घेतले दळणाला. गावात गेलं तर सुरुवात करतो, कारण की रस्ता चांगला आहे, ती गाड्या फास्ट असते त्या. त्याच्यावर छोटी खडी टाकली म्हणून काय माहिती, डायरेक्ट गावात गेल्यावर भेटतो रस्त्यात. आणि थांबलो इथंच, तुम्हाला क्लिप दाखवाय. इथंच का आलोय मी. महादेवाच्या मंदिरात जायचं नक्की नाही, पण सायकलचं काम तरी करवेन. जमलं तर दाखवेन तुम्हाला मंदिरची. बघा ब्रेक दिले आहेत पाहिला म्हणून मडगार्डच काढा. बघू आता गावात गेलो तू तर काही बघा नुसता धुरळा चाललोय. मला कडन निघून गेलं पाहिजे, डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटतो. मशनी उभ्या आहेत त्या. हे खरं नाही, सगळं ट्रॅफिक आहे. ट्रक बिक चाललं, मला मधनं जावं लागेल. आलो इथं पण गिरणच बंद आहे. घरी फोन करून विचारतो. नाही बघा प्रजासत्ताकाचं दिन चित्र, हे ग्रामपंचायत आहे आमची. आलो या, विचारतो काय करू आता, फोन लावतो घरी. थांबा, चाललोय आता घरी.
गिरण बंद आहे. घरच्या दीदीला फोन केला माझ्या मम्मीच्या फोनवर, तर चाललोय घरी माघारी. भाडल्यातच आहे मी आत्ता. मंदिरात ह्याच्यात जायचं लांबच, दळण दळालो ती पण काम होणार नाही. लपाछपी खेळते ती. पण गिरण पण बंद होती, ब्रेक पण नाही आवडला. 25 रुपये स्प्रिंग सांगते त्यांना, तर झालंय मोकळं. इथलं झालंय काम सगळं झालंय मोकळं. चाललोय आता मी माघारी घरी, डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू. हे भाडळ्याच्या बाहेरचा भाग आहे, म्हणजे काही भाडळंच धरलं जातं, पण ही इश दिसते ना त्याच्या पलीकडे आत मेन भाडळं आणि बाहेर असंच परिसर. इथं आल्या वाटतंय मला हवा जाते. थांबा 2 मिनटं. पंक्चर झालं आहे काय पुढचं चाक? आणि मला जी वाटत होतं ना सायकल पंक्चर झाली, ती झाली वाटतं. हवा कमी होती या. जाऊ दे, नाही तर चालू आता घरी गेल्यावर बघू. हवा सगळी गेली तर म्हणायचं पंक्चर. दीदीनं आता महाळाला बोलावलंय. तू काम उरकतावर असू दे. चाललोय तिकडं. दीदी पंक्चर झाली तरी मला फरक पडतो. सायकल तशीच ताबालती, पण मला पण नक्की माहीत नाही पंक्चर का काय आहे. दीदीनं तिकडं बोलावले, तिकडं आली का असंच बोलावलंय दिसती काय माहीत. मग आलं तर आलं, आलोय मी लगेच. आता बघ काय काम आहे. तुम्हाला माहिती आहे सकाळी काय नव्हतं आणि असलं काय नाही आणि काहीतरी आलं तळवटाव काळं. ती ज्वारी पण पांढरी फिकट होती, ती वाईच काळी झाली आहे.
हो, ओबीसी वाल्यांना पण असतंय.
आणि दीदीच्या फोनमध्ये क्लिप आहे, पण ती बघा देणं झाली क्लिप, ती मैत्रिणीवर बोलती या.
अगं, जर तुझा आता आपलं.
एका साईडला भरती काय नाही, सकाळी तर काय नव्हतं, मला तीच बघाय बोलावलं. मम्मी भरती, दीदी आणि मम्मी भरत जागत्याला. मी जातो घरी. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरूच नका, कारण की 100 टक्क्यातली 75% लोक बघते ती, त्याच्यातली जातो 25%च सबस्क्राईब करते ती.
सायकलीवर तळवट घेऊन जा रे.
म्हणून जास्तीत जास्त गावठी पोरगं आहे महाराष्ट्रातलं, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्वारी खातात ना.